नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना आणि सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. या चहा प्यायला आता सकाळचे 9 वाजले. इतका पाऊस चालू आहे आमच्याकडं. इथं व्हिडिओ बी काढणं ही आहे. मी नाही आलो पाहिजे, तू नाही आलं पाहिजे व्हिडिओमध्ये. लपवा काढा, फोन लपून लपून काढावं लागतं व्हिडिओ आम्हाला. आणि मग दादा बसलाय मागं, म्हणतो मग मी नाही आलो पाहिजे व्हिडिओमध्ये. तिकडं अनमोल दादा बसलाय. अनमोल दादाला आज सुट्टी, मस्त नशीब. हे बारके दोघं गेले स्कूलमध्ये सकाळी. आणि मग दादा मोबाईलचा आवाज बारीक कर, कॉपीराईट येईन. का धो धो पाऊस चाललाय ना बाहेर. मी तुम्हाला दाखवते खिडकीतून, मी बाहेर तर जाणार नाही. पहाटे 5:30ला पण एवढा पाऊस पडत होता. आदित्य नारळी आरोही नाही आदित्य, मम्मी लय धो धो पाऊस चाललाय, आज सुट्टी असेल आणि मी नाही जात शाळेत. आणि नेमकं 5:45ला बंद झाला. म्हणजे आता बघ गेला पाऊस. मग उठले, आंघोळ्या वगैरे केलेत, नाश्ते केले आणि गेले. 7 वाजेपर्यंत नव्हता, 7च्या नंतर परत चालू झाला, 7-7:30ला. चालेल. अर्धा तास आंघोळीला, 15 मिनटं मेकअप. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, नक्की तुम्हाला पाऊस दाखवणार. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा बरं का. चॅनलला सबस्क्राईब पण करा. बघा थोडासा पाऊस उघडलाय आता, 11 वाजलेत आता उघडलाय, पण आभाळ बघा कसलं काळं कुठं झालं, अंधार एकदम पडलाय. कोणत्याही क्षणात येईल. मला तर आदित्यला नारोहीला स्कूलमध्ये घ्यायला जायचं आहे, तर मी अर्ध्या तासाने निघणार आहे. काय माहीत तोपर्यंत ते येणारच पाऊस नक्की. एवढा अंधार केलाय म्हणलं येणारच.
कसा पाऊस आलाय बघा. नेमकी शाळेत निघाली मुलांना घेऊन, कसला धो धो पाऊस लागलाय. आज चांगलंच झोडपले पावसाने मुंबईला. आज तर मला वाटतं की आमच्याकडे पाणी भरणार नक्की. लयच पाऊस चाललाय सकाळ पहाटेपासून. अंधार झालाय, पूर्ण अंधार, पूर्ण अंधार दिसतोय.
दो बच्चे.
तीन है, एक कॉलेज में, तीन है, एक कॉलेज में, बॉम्बे सेंट्रल.
क्या नाम है? कौन सा कॉलेज है?
नवनीत, नवनीत. तुम किधर हो? ज्यादा बढ़ ही रही है बारिश, कम नहीं हो रही है.
वही ना, अब ऐसी रहेगी तो.
आदित्य, अरे, थोडंसं थांबलो आम्ही इथं, रोज घ्यायला लागलो.